नमस्कार. अ, माझ्यासमोर आता आहेत संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर, विनोद सम्राट गुलाब बोरगावकर, लेखणी सम्राट गणपत व्ही माने चिंचणीकर यांच्याशी खूप जवळचं नातं असणारे आणि त्यांनी ज्या माणसाला खूप एक त्याच्या कलेची ताकद बघून मदत केलेली आहे असे निवृत्तीबुवा पोंदेवाडीकर माझ्यासमोर बसले आहेत. वय वर्ष पंच्याहत्तर शहात्तर आहे आणि अ, खूप एक ताकदीचा गायक आणि व अभिनय सम्राट म्हणून त्यांनी नाव त्या काळात कमवलेलं आहे. दुसरे पापाबाई अ, बोरगावकर या त्यांच्या शेजारी बसले आहेत आणि तिसरे आमचे मित्र आणि ज्यांनी लेखणीच्या क्षेत्रामध्ये एक वेगळं अ, खूप उत्साही अ, दिवाळी अंक असो किंवा संदर्भाचं पुस्तक असो तयार करण्याचा प्रयत्न जे करतात ते विजयकुमार कर्डक, इगतपुरी, नाशिक. तुम्ही पण या महोत्सवासाठी आलाय, तुमची प्रतिक्रिया मी घेतोय. अ, महान कलावंत आपल्यासमोर शेजारी बसलेले आहेत. तुम्ही काहीतरी सांगायला लागलाय की ह्या महोत्सवाविषयी.
खरं म्हणजे बेल्ह्यासारख्या पुण्यनगरीमध्ये संपन्न हो होणारा हा जो कला महोत्सव आहे, हा खरं म्हणजे विविध कलावंतांची या ठिकाणी जी मांदियाळी आपल्याला दिसून आली, तर त्यामधून महाराष्ट्राची वैभवशाली गौरवशाली लोकपरंपरा जी आहे, जी माणसाला नवी दिशा देते, नवी दृष्टी दे देते आणि सुंदर जीवन जगण्याची स्फूर्ती या बेल्ह्याच्या पवित्र पावनभूमीमध्ये, कलावंतांच्या भूमीमध्ये नक्कीच मिळते आणि या भूमीची ओढ प्रत्येकाला असते. आणि म्हणूनच तपपूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून कलेवरती प्रेम करणारे, कलेचे कदरदान आणि दर्दी असणारे अनेक सृजन या ठिकाणी दिसले, त्यांचं दर्शन झालं.
आलेले आहेत.
आणि चार दिवस भरगच्च पद्धतीने सादर होणारे अनेक कलांचे जे प्रकार आहेत, या महाराष्ट्राची गौरवशाली वैभवशाली परंपरा, संस्कृती दर्शवणारी, जपणारी ह्या परंपरेचे अनेक कलेचे कांगरे, अनेक प्रवाह या ठिकाणी प्रवाहित होताना दिसले आणि विविध रंगी, विविध ढंगी, नानाभूषी असे सप्तरंगी कलेचे इंद्रधनुष्य बेल्ह्याच्या या कलाकारांच्या, कलावंताच्या नगरीमध्ये अवतरलं. त्याने आम्हाला खूप हर्ष झाला. आणि या ठिकाणी कलेवरती निस्सीम प्रेम करणारे, कला हेच जीवन म्हणून जगणारे वयोवृद्ध कलावंत या ठिकाणी बघायला मिळाले. त्यांचे अनुभव माणसाला थक्क करून सोडणारे आहेत.
हां
कलेसाठी समर्पण करणारे आणि कलेला पूर्णपणे वाहून घेणारे, स्वतःच्या कुटुंबाची आणि आर्थिकतेची पर्वा न करता कलेसाठी, जनता जनार्दनासाठी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलेले अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ गुणीजन बुजुर्ग या ठिकाणी बघायला मिळाले.
हां
हे ही खूप म्हणजे आनंदाची एक पर्वणी होती आमच्यासाठी. आणि हा उज्ज्वल वारसा महाराष्ट्राच्या पुढील पिढीने जपावा, पुढील पिढीपर्यंत तो पोहोचावा आणि महाराष्ट्राच्या मातीशी इमान राखणारे, महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ही अंकुरित झालेली ही जी कला आहे, ही बहरलेली आहे, फुललेली आहे, या कलेचं संवर्धन करावं. ती महाराष्ट्राची एक आगळी वेगळी ओळख आहे. आणि अखंड अशा वैभवशाली भारत देशाला महाराष्ट्र म्हणजे एक एक कलावंतांच्या भूमीचा चेहरा ह्या मराठा भूमीला हा लाभलेला आहे, हे नक्कीच या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
हो हो, खूप सुंदर. तुम्ही खूप मनमोकळेपणानं तमाशा महोत्सवामध्ये सहभागी झाला. तुम्हाला इकडे यावंसं का वाटलंय हो?
खरं म्हणजे हे जे आयोजक आहेत
वसंतराव जगतापांना.
वसंत अण्णा जगताप आणि त्यांची जी सर्व टीम आहे, खरं म्हणजे त्यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी महाराष्ट्रातील तळागाळातील डोंगर दऱ्यातील असे कलावंत जे आहेत की जे उपेक्षित होते, दुर्लक्षित होते, वंचित होते, अशा लोकांचा यांनी शोध घेतला, तिथपर्यंत ते गेले, त्यांना प्रोत्साहित केले. आणि महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत अनेक महोत्सव मी बघितले, अनेक मेळावे बघितले, अनेक स्नेह संमेलनं बघितले, पण बेल्हे या ठिकाणी तमाशा महोत्सव, लावणी महोत्सव हा जो या ठिकाणी संपन्न होतो याचं श्रेय या सर्व वसंतरावजी जगतापांना आणि त्यांच्या सर्व मी टीमला देईल की सर्व कलावंतांना त्यांनी एकत्र आणलं. या ठिकाणी एक मोठा एक व्या रंगमंच, एक मोठा स्टेज त्यांना उपलब्ध करून दिला, त्यांच्या कलेचा गौरव केला, त्यांचा व्यक्तीचा गौरव केला आणि ती लोकांपर्यंत त्यांनी ती मांडलेली आहे.
हो सर. हो हो हो.
हा संपूर्ण वारसा आहे.
बरं, आता हे तुम्ही मगाशीच बोलता बोलता म्हणला की आपल्याला ज्येष्ठ कलावंत पण बघायला मिळाले. आता ही निवृत्तीबुवा पोंदेवाडीकर, ज्या माणसाच्या नावानं हा तमाशा महोत्सव होतोय ते संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर, आणि आपल्या तिथं संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर आणि विनोद सम्राट गुलाबराव बोरगावकर असं म्हटलं की अंगावर शहारे येतात.
चार येतात.
आत्ता आपण तिथं जरा माईकवर ऐकलं तर मग अशाच त्यांच्या सहवासात ही व्यक्ती आहे. तुमच्या गावी इगतपुरीला ते येत होते, त्यांना काय तुम्हाला आठवण विचारायची आहे का एखादी?
बाबा, आपण कला हीच जीवन समजून आणि कलेच्या क्षेत्रामध्ये आपण आतापर्यंत उभी हयात घालवली. महाराष्ट्राला ज्या ज्या लोकांनी एक कलेचं दालन समृद्ध ज्या ज्या लोकांनी केलं महाराष्ट्रामध्ये आणि तमाशाचा ज्यांनी पाया रचला आणि तमाशा क्षेत्राला त्यांनी राज आश्रय, राजप्रतिष्ठा, जनमान्यता ज्यांनी मिळवून दिले ते महाराष्ट्राचे महामेरू आणि कलावंतांच्या गळ्यातले आणि हृदयामध्ये अढळ स्थान मिळवणारे संगीतरत्न कैलासवासी दत्ता महाडिक पुणेकर यांचा तमाशा हा आमच्या इगतपुरी तालुक्यामध्ये यायचा.
बसा की.
आमच्या इगतपुरी तालुक्यामध्ये सर्व तीर्थ टाकेद हे एक असं ठिकाण आहे की जिथे रामायणाचा उल्लेख आहे की बलिदान नगरी ती जटायूची. तर अशा त्या नगरीमध्ये महाशिवरात्रीला खूप मोठी यात्रा भरते आणि त्या ठिकाणी दत्ता महाडिक पुणेकर सह गुलाबराव बोरगावकर यांचे तमाशे यायचे. कैलासवासी वगसम्राट तुकाराम खेडकर सह पांडुरंग मुळे मांजरवाडीकर अशा लोकांचे त्या ठिकाणी तमाशे यायचे आणि आम्ही लहानपणामध्ये त्या तमाशा बघायला जायचो. त्यामध्ये गण गवळण, रंगबाजी, वगनाट्य असायचं.
नऊ साडेनऊला जो तमाशा सुरू व्हायचा तो पहाटपर्यंत नवे नवे दिवस उगवेपर्यंत तो तमाशा चालू असायचा. म्हणजे एवढी त्या तमाशाप्रती लोकांना एक आदर होता, त्या कलावंतांप्रती आदर होता आणि रसिकांचं आणि कलावंतांचं एक तादात्म्य होतं. ते तमाशा क्षेत्राने आणि त्या तमाशा कलावंतांनी ते राखून ठेवलं. <clears throat> आणि म्हणूनच अशा कलावंतांनी जनतेची सेवा केली, वगनाट्यामध्ये आपल्या दमदार भूमिकेने लोकांना खिळवून ठेवलं. त्या काळामध्ये संत तुकाराम हे जे वगनाट्य होतं, अख्ख्या महाराष्ट्राने ते वगनाट्य आपल्या हृदयामध्ये जपलं आणि डोक्यावरती उचलून घेतलेलं होतं. अशी त्यामध्ये संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर यांची ती भूमिका असायची. आणि त्या काळात जरी आम्ही लहान असू तर आमचे वडील बोलायचे <clears throat> की असे जे सरदार यांनी जे काम केलेले, बाबांनी सरदारकीचं काम केलेलं असेल, खलनायकांचं काम केलेलं असेल, गणगवळणीमध्ये त्यांच्या लक्षवेधी अशा भूमिका होत्या आणि रंगबाजीमध्ये निखळ असे त्यांच्याकडे विनोद असायचे. तर पूर्वीच्या काळी जे विनोद असायचे तमाशामध्ये, तेव्हा ग्रामीण भागातील स्त्रिया या तमाशाला प्रेक्षक म्हणून यायच्या.
हं.
त्या स्त्रिया सुद्धा त्या विनोदाने हर्षभरित व्हायच्या, ते लज्जित होत नसायचे, असे ते विनोद असायचे. अश्लील विनोद कधीच या खानदानी तमाशा कलावंतांनी कधीच अश्लील विनोद हे समाजापुढे मांडले नाही.
बरोबर आहे का? हां.
शृंगार केला त्यांनी, परंतु तो हलका फुलका होता, तो कलेला साजेसा असा होता. आणि म्हणूनच त्याही काळामध्ये स्त्रियांचं तमाशाला येण्याचं जी संख्या होती ती लक्षणीय होती. आणि ते वग पण तसेच असाय असायचे, समाज प्रबोधनाचे वग असायचे, ते कौटुंबिक जीवनावरती प्रकाश टाकणारे ते वग असायचे. सामाजिक क्षेत्रामध्ये सामाजिक जीवनाला नवी दिशा, नवी आशा, प्रबोधन, व्यसन, अंधश्रद्धा, स्त्री शिक्षण, पर्यावरण प्रदूषण, गुंडगिरी अशा अनेक विषय त्या सामाजिक वगनाट्यांमध्ये असायचं. आणि त्या काळामध्ये लोकरंजनातून लोकप्रबोधनाचं फार मोठं कार्य या तमासगिरांनी केलेलं आहे. त्याचं सगळं श्रेय अशा बुजुर्ग कलावंतांना आपण या ठिकाणी दिलंच पाहिजे.
हो. काय म्हणता हे बोलले ते काय म्हणतात?
अगदी बरोबर, बरोबर आहे ना.
हां, काय म्हणायचं त्याच्यावर?
आता त्यावेळेस जे काही कलावंतांनी आम्ही जे काही जोपासलं ते आज या लोकांच्या पदरी पडलं.
हां.
ते पूर्वी स्त्रिया असायच्या तमाशाला, जर कधी लेडीज जास्त आले तर अगोदरच चर्चा व्हायची,
हो. हां. हां.
बायांचं पब्लिक जास्त आहे, अश्लीलपणा अजिबात नाही. आणि मामांना शरीराला कधी असा एकमेकाच्या असं कधी बोट लावायची सवय नाही.
हां. महिलेच्या. हां.
सोंगाड्या जरी असायची कधी कधी आम्ही मुद्दाम मामांना म्हणायचं, मामा तुम्ही आज मावशी व्हा,
हां, बरोबर.
आलं का त्यांना.
हां.
अण्णाला, अण्णा तुम्ही आज गवळणी अडवा, अडवायचे ना मुद्दाम.
मग? होय.
आम्ही सांगायचो ना कलावंत मंडळी, कारण का हा खेळीमेळीचं वातावरण असायचं ना.
हां हां हां.
तुम्ही मावशीची भूमिका कशी, अहो अण्णा फार पोट धरून हसायचे, आम्ही सुद्धा हसायचो. तर अण्णांनी गवळण गायची त्यांच्या त्यांच्या हिशोबात, फार गोड गायचे अण्णाजी.
हां हां हां. हां हां हां.
सुदामाची कृष्णाची गवळण ओळख सांगताना
हो हो.
खूप म्हणजे हे म्हणतात की जे म्हणतात तमाशा कसा होता त्यावेळेचा,
अहो तमाशा म्हणजे त्यावेळेचा तमाशा, आता तसे तमाशे आहेत का? आता तसे तमाशे नाही,
नाही काळाप्रमाणे ते बदललंय, ते मान्य आहे की इतर काही साधनांचा इतर हां
बदललं ना फार. गणगवळण चालू झाली म्हणजे पब्लिकला उत्साह वाटायचा, पण गळ गणगवळण कधी संपती आणि मग रंगबाजी कधी चालू होती? मग सरदार सोंगाड्याची जुगलबंदी, हास्याचे फवारे उडवायचे रंगबाजी चालू झाल्याच्या नंतर. गुलाब मामाचे सांधे पाठीचे त्यांचे, मग अण्णांची दोन गाणी व्हायची, पब्लिकचे पैसे फिटले म्हणायचे.
हां
आणि वगनाट्य त्या पुढं ते जे असं काही बोलायचंच नाही काय.
हम्म
आता मा जे तुम्हाला सांगितलं ना धन्य आपल्या आधी लगीन कोंढाण्याचं, मग त्याचे सगळे संगीत मौला मास्तरने दिलं पालीच्या,
कोंढाण्याचं हां हम्म हम्म हां मौला मास्तर हां
आलं का त्यांना. मग नांदीच माझ्या तोंडून टाकली मौला मास्तरने. आता काय मी म्हणा हो, कोंढाण्याच्या स्व शिखरावरती संपला र शिपला र रक्तसडा,
होय, कुठली नांदी? हां हां
आणि त्या नांदीचे शब्द फार, आणि मग ते माझ्या तोंडून असायचे ना, मग मला किती जरी काही असलं तरी नांदी म्हणायची म्हणजे किती स्टिकमध्ये असायचा.
हो हां ताकद हो.
असं काम असायचं.
खूप सुंदर तुम्ही ते सांगताय पापाबाई. विजयकुमार किर्दत ही जी व्यक्ती आहे ती खूप हुशार आहे आणि त्यांना तमाशाविषयीची ओढ आहे, आस्था आहे आणि ते कालपासून परवापासून मला जाणवते. प्रत्येक गोष्टीचं निरीक्षण त्यांनी या तमाशा समूहात केलेलं आहे किंवा या महोत्सवामध्ये केलेलं आहे. काकांच्या सुद्धा त्यांनी तिने विचारलं कसा बदल आहे. तुम्हाला काय वाटते, अशी माणसं जर तमाशाकडे आली आणि अशी माणसं जर तमाशावर लिहायला लागली म्हणजे ते अंक काढतायत, दिवाळी अंक काढतायत आणि त्याच्यातनं तमाशावरचे लेख लिहितायत की जसा आपला शेख म्हणून आहेत त्यांनी जसा तमाशावरचा ह्या वर्षाचा अंक काढला आठवड, तसं सरांच्या सुद्धा डोक्यात बरेच गोष्टी आहेत आणि ते करणार आहेत.
अंक काढलाय.
काय वाटतंय अशी माणसं जर आली तर?
मी पाहतोय आता ते त्यांची माझी काही ओळख नव्हती, ग्रुपला ते आहेत, परंतु ते आल्यापासून त्यांची धडपड आणि त्यांच्या चेहऱ्यावर जे म्हणजे उत्साह आहे, मग तो कोणी असो, तो कलाकार भेटला त्याला भेटणं, त्याच्याशी बोलणं, त्याला फोटो काढणं, त्याच्या आदर करणं.
हां होच आहे.
आज कोण कोणाला सक्का भाऊ सक्का भावाचा हे करणं किंवा मुलगा बापाचा आदर करणं, पण कोणाचं कोण कशी त्या वसंतराव जगतापांना हा महोत्सव भरवून ही लोकं सगळी
होय.
एकत्रित आणली
एकामेकाच्या रक्तापेक्षा जी जवळच्या नात्याची बनवली, हे ही त्यांना सुद्धा ते श्रेय जातं किंवा त्यांची
मग
कोण कुठल्या जातीचा, कोण कुठल्या धर्माचा, गादीला गादी लावून ती माणसं झोपतायत.
कुठं पुण्य कोण कुठल्या धर्माचा, परंतु इथं एक झोपतात झोपतात.
हां
आणि मी बघितलं बारक्या निरीक्षण करून प्रत्येक माणसाची चौकशी, प्रत्येक माणसाची जेवणाकडे यांचं बारकाव एवढा की ती जेवण विभाग चालू आहे तिथं जाऊन बघितलं की ती महिला भाकरी करणारे आहेत किंवा जे वाढणारे आहेत, स्वयंपाकी आहेत, तो ते निरीक्षण करणारे आहेत, त्यांच्यासुद्धा चेहऱ्यावर हे हास्य नाही, त्यांचंसुद्धा कौतुक केलं.
हां
म्हणजे किती माणसं इथं अभ्यास करण्यासाठी आले.
तर
हो.
मला हेच म्हणायचं आहे की हे जगतापांनी महोत्सव चालू करून आपल्या सर्वांना ह्या वयात आपल्या सर्वांना एक म्हणजे मन मोकळं व्हावं, हसावं, कुठं फिरावं, रमावं, फिरायला जातात.
हां.
पण आपण जसं चार दिवस इथं आलोय की हे वर्षभराचं टॉनिकच घेऊन जातोय.
हां.
अगदी बरोबर.
माणसं आज हसनाते झालेत.
हां.
माणसाचा म्हणजे या आज घरात बसून माणसं मानसिक रुग्ण वाढायला लागलेत.
हां.
परंतु नक्कीच हे हॉस्पिटल असं काढलंय जगतापांना की ती मानसिक
<laughs>
इथे या,
रुग्णच होणार नाही,
दुरुस्त करायचं.
बरोबर.
दुरुस्त करायचं आहे.
इथे या, आनंदी व्हा, आनंद
खरं आहे.
आणि
लुटा.
हां.
आनंद लुटा. त्या माणसांना मी एवढे म्हणजे त्यांचं कौतुक करतो. कोणाचे कोण, दत्ता महाडिक पुणेकर, गुलाबराव बोरगावकर, पण एक माणूस एवढा मोठा संस्थेचा व्याप असून, कुटुंबाचा व्याप असून हे एवढं उत्साहाने करतोय आणि आमच्या कुटुंबाचं, दत्ता महाडिक यांच्या कुटुंबाचं त्यांचंही कौतुक इथं करतोय. याला माणूस म्हणायचा का देव?
खरं आहे.
कोण करतंय एवढं?
खरं आहे.
आणि येणाऱ्या माणसाची सगळ्यांची देखभाल करणं आज एवढं सोपं काम नाही, सोपं काम नाही.
नाही ना, अवघड आहे.
अहो आपल्या घरात एखादा बारशाचा कार्यक्रम पंचवीस बायकांचा करायचा म्हणलं
खरं आहे.
तरी धावपळ होते.
तरी पैशाचं नियोजन करायला लागतंय, धावपळ करायला लागते. इथं एवढा मोठा जनसेवा येतोय, त्यांना जेवणाची खाण्याची सोय, प्रत्येकाकडे राहण्याची सोय आणि प्रत्येकाकडे लक्ष येईल त्यालाचा सन्मान केला जातोय.
हो.
आणि असले हे को म्हणजे लिहिणारे, त्याच्यावर अभ्यास करणारे लोक ह्यांनाही भेटलो, फार भेटल्यानंतर मला समाधान. एकाच वाक्यात आम्ही माणसं पारखी आहे, एकाच वाक्यात तुम्ही काल बोलला तेवढ्याच ओळखले की तुम्ही नेम किती तुमच्या मते तुमच्यामध्ये या कलावंताविषयी आस्था येते.
खूप सुंदर आपण संवाद साधता एकमेकांशी काकांच्या विषयी आणि तुम्ही खूप सुंदर सांगितलं. यानंतर आपण बोलूया.